श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे गुरुवार आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. अमावस्या हा जो दिवस असतो तर तो वाईट नसतो, पण काही ठिकाणी तो वाईट कामांसाठी यूज केला जातो. म्हणजेच काय, तंत्र आणि मंत्रांसाठी, विविध प्रकारच्या नकारात्मक शक्तींसाठी हा दिवस वाईट केला जातो. पण अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरासाठी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी अतिशय प्रभावी असे हे उपाय करू शकतो. आता तुम्हाला माहिती आहे, अमावस्याच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात, म्हणजे आपले पित्र जे असतात, तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि बघत असतात की आपल्यासाठी कोण सेवा करत आहे, कोण उपाय करत आहे. कारण ज्या प्रकारे आपल्याला तळमळ होत असते तर त्या त्याच प्रकारे त्यांनासुद्धा तळमळ होत असते. त्यामुळेच बघा, अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडावरती आपल्या पूर्वजांचा वास असतो. तर अमावस्येच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण केल्या तर आपल्या त्या वस्तू पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित होत असतात आणि त्यांचा आत्मा जो आहे तर तो तृप्त होत असतो आणि त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. एकदा की त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले तर कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला अडचण येत नाही, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत असते. त्यामुळे अमावस्या हा जो दिवस असतो तर तो पूर्णपणे आपल्या पितरांच्या आधिपत्याखाली येत असतो. तर पितरांसाठी होईल तेवढे उपाय हे अमावस्याच्या दिवशी करायचे असतात. एखाद्या घरामध्ये थोडासा पितृदोष असतो, पण आपण त्या गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष करतो आणि नंतर ह्या गोष्टी कधी प्रखर होऊन बसतात तर हे आपल्याला सुद्धा कळत नाही. त्यामुळेच आपल्या जीवनातील हे जे काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर जर करायचे असतील तर अमावस्येच्या दिवशी होईल तेवढे सेवा आणि उपाय फक्त आपल्या पितरांसाठीच करावे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये तेच मी तुम्हाला सांगणार आहे की अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला काय अर्पण करायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास या पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे होईल तेवढी सेवा आपल्याला जर पिंपळाच्या झाडाची केली तर साक्षात भगवान विष्णूंची सेवा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं, आपल्या पूर्वजांची सेवा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाला काय अर्पण करायचं आहे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्याभर पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ, थोडीशी हळद आणि थोडंसं साखर तुम्हाला टाकायची आहे आणि हे जे तांब्याभर पाणी आहे तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्यानंतर तिथे तुम्हाला एक दिवासुद्धा लावायचा आहे. आता हा दिवा कसा लावायचा तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. दक्षिण दिशेला तोंड करून हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दक्षिण दिशा जी असते तर ती आपल्या पितरांची दिशा असते, तर त्यामुळे दक्षिण दिशेला तोंड करूनच आपल्याला हा जो दिवा आहे तो तो लावायचा आहे. आणि तिथेच आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता, पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नाही, कारण बघा अमावस्येच्या दिवशी सर्व जे काही पूर्वज असतात आपले, दुसऱ्यांचे जे काही पूर्वज असतात तर ते पिंपळाच्या झाडावरती आल आलेले असतात. तर त्यामुळे त्या झाडाला स्पर्श न करता आपल्याला तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. कितीही वेळेस करा, तुमची यथाशक्ती तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस करा. शक्यतो करून तिथे तुम्ही बसून ओम न नमः शिवायचा किंवा ओम नमो भगवते वासुदेवायचा जप केला तर तुमच्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, संकटे, अडचणी, विघ्न दूर होतील. तुमच्या पूर्वजांना प्रार्थना करायची आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. आणि तुमच्या पूर्वजांची जर नावं तुम्हाला येत असेल तर त्यांची नावं घ्यायची आहे की हे माझ्या पितरांनो किंवा माझ्या पूर्वजांनो, माझ्याकडनं जर तुमची थोडीशी सेवा होण्यामध्ये कमतरता राहिली असेल तर मला माफ करा आणि मला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती करून द्या. अशा प्रकारची भावना आपल्याला ठेवून हे जे काही उपाय सेवा असतात तर त्या करायच्या असतात. तर नक्की आवर्जून तुम्ही या जे उपाय आणि सेवा आहेत ते करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर अशा पद्धतीचा हा अमावस्येचा उपाय आपल्याला करायचा आहे आपल्या पितरांसाठी. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये तुम्हाला हळदीने आपली जी फरशी असते म्हणजेच थोडेसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकायचं आहे. आपली फरशी छान व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. मुख्य दरवाजा छान व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. तर या गोष्टी आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.